नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. इनरव्हील क्लब ऑफ दिग्रसचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. नवनियुक्त कार्यकारिणीने विविध उपक्रम राबविणे सुरू केलेले आहे. याच अंतर्गत हरसुल येथील श्री वाक राऊत विद्यालय येथे व्यक्तिमत्व विकास व कौशल्य विकास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. उज्ज्वलाताई मानकर यांच्या अध्यक्षतेमध्ये शीतलताई पाटील प्रमुख वक्त्या आणि शाहीनताई दोसानी, मंजूताई बनगिनवार, मयुरीताई चव्हाण, शगुप्ताताई वर्षाणी, अर्चनाताई पाटील, सौजन्याताई आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
मैंने सांस रोकी तो आपको हर फिफ्थ पे सांस को क्या करना है, 1-2 सेकंड के लिए 5, 10 पे, 15 पे, 20 पे, 25 पे, 35 पे, 40 पे। समझ में आया? कहाँ कहाँ सांस रोकनी है अपने को? 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.